नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून विद्यापीठे, महाविद्यालय व सार्वजनिक ग्रंथालयामध्ये वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम राबवण्याचे आदेश देण्यात आलेले होते. या आदेशाचे पालन करत सार्वजनिक ग्रंथालयांनी व वाचनालयांनी 29 डिसेंबर 2024ला ग्रंथालयात इथे स्वच्छता करण्यात आली. त्याचप्रमाणे 30 व 31 डिसेंबर रोजी ग्रंथालयामध्ये ग्रंथ प्रदर्शनीचे आयोजन देखील करण्यात आलेले होते. या बऱ्याच ग्रंथालयांमध्ये, वाचनालयामध्ये ग्रंथ प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रंथ प्रदर्शनीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांनी आणि वाचकांनी या ग्रंथ प्रदर्शनीचा लाभ घेतला. त्यानंतर 1 जानेवारी 2025 रोजी सार्वजनिक ग्रंथालयामध्ये वाचन कौशल्य कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या आयोजनामध्ये वाचन संस्कृती विकासाने तरुणातील व्यक्तिमत्वाचे भरणपोषण होण्याचे तसेच सामाजिक प्रबोधन होण्यास मदत होते. परंतु अलीकडच्या काळामध्ये देशातील तरुण वाचक वाचन संस्कृतीपासून दुरावलेला असल्यामुळे या सार्वजनिक ग्रंथालय व वाचनालयामध्ये तरुण पिढीसाठी प्रत्यक्ष ग्रंथ वाचनाकडे आकर्षित करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. हा शासनाचा उपक्रम सार्वजनिक वाचनालय वानाडोंगरी येथील भाग्यश्री बळजोशी सार्वजनिक वाचनालय येथे हा उपक्रम शासनाचा राबवण्यात आला. राजीव सार्वजनिक वाचनालय दहेगाव, मानव जीवन विकास सार्वजनिक वाचनालय रामजी आंबेडकर नगर 8वा मैल अमरावती रोड नागपूर, सामाजिक क्रांती सार्वजनिक वाचनालय मांगली तेली तालुका मौदा जिल्हा नागपूर, योगी अरविंद वाचनालय नरखेड, क्रांती सूर्य सार्वजनिक वाचनालय तारणा, प्रगती सार्वजनिक वाचनालय सातारा तालुका कुही जिल्हा नागपूर, स्वामी विवेकानंद सार्वजनिक वाचनालय निहारवाणी, लक्ष्मी सार्वजनिक वाचनालय वाहिटोला तालुका रामटेक जिल्हा नागपूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालय कुही, सार्वजनिक वाचनालय बुधवारी पेठ उमरेड, संत गाडगेबाबा सार्वजनिक वाचनालय भिवापूर, विद्यावती जोगळेकर वाचनालय रेशीमबाग नागपूर, समता सार्वजनिक वाचनालय डोंगरगाव तालुका कुही जिल्हा नागपूर, एक सार्वजनिक वाचनालय नगरधन, तात्या टोपे वाचनालय तात्या टोपे नगर नागपूर, गणेश वाचनालय सावनेर, सार्वजनिक वाचनालय भरतनगर अमरावती रोड नागपूर, राजाराम सीताराम दीक्षित वाचनालय सीताबर्डी नागपूर, अमृत ज्ञान वाचनालय शिरसी तालुका उमरेड जिल्हा नागपूर, शुभांगी सार्वजनिक वाचनालय निमखेडा, प्रेरणा सार्वजनिक वाचनालय किरणापूर या वाचनालयामध्ये या महाराष्ट्र सरकारच्या उच्च शिक्षण तंत्र विभागाद्वारे दिलेल्या आदेशानुसार वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाअंतर्गत सर्व सार्वजनिक वाचनालयांनी हा उपक्रम राबविला, परंतु विद्यापीठे आणि महाविद्यालयामध्ये या उपक्रमाबाबत उदासीनता आढळून आली. बऱ्याच महाविद्यालयामध्ये हा उपक्रम राबविण्यात आलेला नाही. आता उच्च तंत्र शिक्षण मंत्री अशा महाविद्यालयावरती काय कारवाई करणार? वाचन संस्कृती राबवण्यासाठी व वाचन संस्कृती हे जीवित राहण्यासाठी सार्वजनिक वाचनालयातील कर्मचारी हे अहोरात्र कार्यक्रम घेत असतात आणि सार्वजनिक वाचनालयाद्वारे विविध उपक्रम राबवत असतात. परंतु सार्वजनिक वाचनालयाच्या कर्मचाऱ्याकडेच मात्र सरकार उपेक्षेने पाहत असते. सार्वजनिक वाचनालयाच्या कर्मचाऱ्यांनाच मात्र कमी पगारावरती काम करावे लागते, तर अर्धपोटी उपाशी राहून सार्वजनिक वाचनालयाद्वारे समाजसेवा करावी लागते. याकडे शासनाने आता लक्ष देण्याची आवश्यकता आहे. सार्वजनिक वाचनालयातील कर्मचाऱ्यांना व त्यांच्या येणाऱ्या अडचणीला सरकारने आता लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे. सार्वजनिक वाचनालय देखील सार्वजनिक वाचनालयाच्या कर्मचाऱ्यांचा कामाचा वेळ 8 तासाचा करून त्यांनासुद्धा सर्व शासनाच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या आणि सार्वजनिक वाचनालयाच्या कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्याकडे सरकारने देखील लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे. समाजामध्ये सार्वजनिक वाचनालय हे ज्ञान वाढवण्यासाठी, तरुणामध्ये वाचनाची गोडी निर्माण करण्यासाठी सार्वजनिक वाचनालय उपक्रम राबवत असतात, कार्यक्रम घेत असतात. परंतु आजही सार्वजनिक वाचनालयाकडे सरकार उपेक्षा करीत आहे. याकडे सार्वजनिक वाचनालयातील कर्मचाऱ्यांच्या समस्याकडे सरकारने लक्ष देणे.
धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.